प्रश्न, तिच्यासोबत कोणते काम केलं तर ती कधीच नाही म्हणणार नाही? उत्तर, तिच्याशी गोड बोलण्याचे काम. प्रश्न, एका दिवसात किती वेळा घेऊ शकते? उत्तर, ते मूडवर अवलंबून असते. प्रश्न, काही जणींना दोन्ही आंब्यांमध्ये करायला का आवडते? उत्तर, त्या भागात जास्त संवेदना असते म्हणून. प्रश्न, रोज करणारी कशी ओळखावी? उत्तर, तिची मागची बाजू मोठी झालेली असते. प्रश्न, काय खाल्ल्याने ताकद वाढते? उत्तर, कच्चा कांदा खाल्ल्याने. प्रश्न, झोपेत असताना गुफा कशी दिसते? उत्तर, मोठी दिसते. प्रश्न, कोणत्या जागी स्पर्श केल्यास ती स्वतःच पाणी मागते? उत्तर, तिच्या खालच्या भागाला. प्रश्न, अचानक तिच्या मागून घातल्यास काय होते? उत्तर, ती रोमांचित होते. प्रश्न, पाय खांद्यावर घेऊन केल्यास काय होते? उत्तर, माल पूर्ण आत जातो. प्रश्न, पाठीवरून हात फिरवल्यास काय होतं? उत्तर, तिच्या अंगावर काटा येतो. प्रश्न, पहिल्यांदा केस कोणाकडून काढून घेते? उत्तर, पार्लरमध्ये. प्रश्न, मुलांना कोणत्या ठिकाणी खेळायला आवडते? उत्तर, तिच्या मागच्या अंगणात.